इथं नको बसून निवांत, आम्हाला जरा आमच्या खाजगी गप्पा मारायच्या.
हा.
सरपंच, ओ सरपंच, सरपंच, ओ सरपंच, सरपंच, अहो सरपंच, किती आवाज दिले राव तुम्हाला?
अरे बंडू गडबडीत आहे मी, नसन ऐकलं.
काय एवढी गडबड आहे राव तुमच्या मागं?
अरे आमदार साहेबाकडे चाललोय.
आमदार, ओ सरपंच, मला बी दे की आमदार साहेबाकडे.
अरे त्यांच्या PA चा फोन आलता, मला म्हणले तुम्ही एकटेच या.
अहो सरपंच, मला येऊ द्या ना राव. अहो का, गावात बी तसं मला काय काम नाही, काय बोर होईल म्हणून येऊ द्या की मला.
अरे पण तू येऊन काय करणार आहे तिथं?
आपलं तेवढंच वाटाणे एखादा वडापाव बिडापाव होईल ना.
अरे मी आलो ना तुला 2-4 वडापाव चारेन.
हा, हो सरपंच, मला बी कडे आमदार साहेबाकडे, नसतं मी तुम्हाला सोडणारच नाही कडे.
हा. अरे बंडू इलेक्शन आलंय आता, काहीतरी महत्वाची चर्चा करायची असेल म्हणून तर त्यांनी मला सांगितलं ना तुम्ही एकटेच या म्हणून, मला एकट्यालाच बोलावले त्यांनी.
असू दे असू दे, काय काय होत नाही, मला सोबत घेऊन जा कडे सरपंच.
अरे बंडू ऐक तू काय का,
मला सोबत घेऊन जा.
तू ऐकणारच नाही का?
नाही ऐकणार मी, नाही ऐकणार.
ऐकणारच नाही का तू? बरं चल, पण तिथे ना अजिबात काही बोलायचं नाही, शांत राहायचं.
हो हो हो, हा हा, चल.
हा, हाताची घडी तोंडाबोट कर, हाताची घडी तोंडाबोट. हा चल.
आईला करण्या गाय लय वांगल दिसायला लागले रे.
हा गोळी पेन चालू तिला.
नाही ना.
गोळी पेन चालू करा, एक नंबर दिसेल ती.
होय चालू करतो. अरे काय नाही आता कार्यकर्ता कुठं चालले झाडू मारायला?
ए golya, अरे तुला काय आम्ही काय झाडू मारणारे वाटतो का रे? अरे आमदार साहेबाकडे चाललोय.
होय.
कशाला झाले सरपंच?
अरे त्यांचा PA चा फोन आलता, त्यांनी बोलावलंय.
हा कशाला बोलवले?
अरे मीटिंग आहे.
मग आम्ही पण येतो ना.
अरे त्यांनी ना मला एकट्यालाच बोलावलंय.
तुम्हाला एकट्याला बोलवले?
हा.
मग हे भांडे काय चालवले?
अरे तो बंड्या आहे ना शांत बसणार आहे.
भांडे शांत बसणार आहे.
हा
आता भांड्याला न्या ना म्हणजे आम्हाला पण न्या. कसं सरपंचाचे कार्यकर्ते तिथे ज्या दिसल्यावर उलट तुमची लेवल वाढेल ना. येतो ना आम्ही पण.
असं म्हणतो का?
हा
बरं ठीक आहे चला, पण शांत बसायचं बरं का तिथं.
अहो एकदम शांत बसतो बघ.
चालतंय.
हा चला.
ओ सरपंच,
चला.
हा
एक परीस आहे ना करण्याला घ्या, पण गोळ्याला घेऊ नका. तुम्हाला माहिती ना ते कसं आहे म्हणून. उगा त्यांनी काय कुटाणा बिटाणा केला तिथं तर तुमची इज्जत राहील का आमदारापाशी? सांगा बरं, राहील का?
अरे भांड्या तू म्हणतो ते खरं आहे बरं का.
मग काय सांगितले?
अरे पण तुला मी काय सांगितलेलं आहे? हाताची गडी तोंडावर बोलायचं नाही.
अरे हा
ए करण्या तू चल, golya तू काय येऊ नको माझ्या संग.
हा
ओ सरपंच मी येणार आहे.
चालतंय, चला सरपंच.
तुला नाही मानलं कळतं ना?
सरपंच मी येणार म्हणलो ना.
अरे तू गावचं बघितलं, गावातलं काय असेल ते.
ए करण्या तू मला सोडून जाणार होय?
हा अहो golu dada जातो सरपंच सगळं.
करण्यात चल लवकर,
अहो थांबा ना 2 मिनिटं, चला. अहो सरपंच सगळं जातो, तिथं अपडेट सगळी कळतो तुम्हाला फोनवर, तुम्ही काळजी नका करू. जातो येतो जाऊ.
नाही मी येणार आहे.
अहो ऐका माझं अपडेट कळतो ना तुम्हाला सगळी.
तू चल.
मला माहित नाही मी येणार.
ए तू नको येऊ, पळ. ए, चला रे.
झाले तुझे काम वगैरे?
आत्ताच आवरली बघ, म्हणूनच आली.
हा ना, किती छान सावली आहे ना ग इथं, किती थंड थंड वाटत ना.
हा दाट चालू. ऐक ना, तू तर सुनी ए अरे काय golya काय
काय काय नाही, बसलोय
काय रे golya, इथं का बसलाय?
बसलोय आपलं निवांत मध्ये.
इथं नको बसून निवांत, आम्हाला जरा आमच्या खाजगी गप्पा मारायच्या.
हा.
मग मारा की तुमच्या गप्पा तिकडं, मी बसलोय इथं, तुम्ही तुमचं मारा गप्पा.
ए नाही नाही, तू इथून उठ बरं, जा, आम्हाला बोलून दे, जा इथून, तुझ्या समोर नाही बोलू शकत आम्ही, जा.
हा.
अरे यार बसलोय तर बसू द्या की राव.
तू दुसरीकडे जा कुठेतरी, इथं नको बसू.
हा
अरे दुसरीकडे जायला गावामध्ये कोणच नाही, आज मी एकटाच आहे, सगळे ते सरपंचासोबत गेलेत म्हणून तुम्ही दिसले म्हणून बसलोय.
बरं जा घरी जाऊन झोप मग.
हा.
आहे ना, पण बसू द्या ना राव.
नको नको, हा जा.
ए नाही नाही, आम्हाला आमच्या गप्पा मारायच्या, तू उठ बरं इथनं. गाला मध्ये
काय दुसरे कामधंदे नाहीत का तुला? जा ना कामधंदे कर, जा, इथं काय बसायला लागलास?
काम काम धंदे सगळे झाले, आज काहीच काम धंदे नाही. आणि मित्र
तू उठ उठ, मला विषय आठवलाय, मला सांगायचं तिला, उठ तू पटकन.
हा जा जा, विसरल ती, जा इथून पटकन.
एक तर
तू सांग चल, काय त्या सोनीचं काय बोलली?
त्याला जाऊ दे आधी.
चला रे पटापट. तुला काय सांगितलं रे?
काय?
हाताची घडी तोंडावर बोट.
काय राव, मला न्या म्हणलं तर मला नाही नेलं. गावात मी एकटाच पडलो, सगळे निघून गेले. आता मंदी पैसे त्यांच्या पैसे जाऊन बसलो तर त्यांनी हुसकून दिलं. गावात माझं असं कोणीच नाही राव माझ्या जीवा भावाचं, मी एकटाच पडलो. जाऊ दे आता काय जाऊ. ए अरे काय झालं? ए, थांबा थांबा. अरे काय झालं? तुम्ही तर आमदार साहेबाकडे गेलते ना मीटिंगला?
अरे कशाची मीटिंग आणि कशाचं काय? अरे आमदार साहेबाच्या पीएच्या नावाखाली तिसराच कुणीतरी फोन केलाय, फार तिकडे लांब जंगलात बोलवलंय मीटिंगला.
होय.
हा, नुसतीच लोटालोटीन हानाहानी झाली.
अरे मग मीटिंग मध्ये काय झालं? अयो, म्हणजे कोणी कोणाला हाणलं
त्यांनीच आम्हाला लय मारलंय राव, लय लुटलंय राव.
आणि कोणी कोणाला लुटलं?
बघ ना सरपंचाचे, बघ ना बूट गेलाय, चष्मा गेलाय, सरपंचाचा मोबाईल गेलाय. अरे सरपंचाची तर पॅन्ट बी काढून न्यायला लागले होते, सरपंचाने अशी आवळून धरली ना म्हणून वाचली त्यांची पॅन्ट.
अरे काय सांगायची गोळ्या तुला, मी फक्त यांच्या सोबत गेलो होतो माग माग बघायला कुठे चालल्यात. मला हे मोकार आमटावला त्यांनी रे.
अरे अरे अरे
Golu dada बरं झालं तुम्ही नाही आला. त्या दुसऱ्याचा डोळा फोडला, सरपंचाचा कान पण आले आणि बंड्याचं तर कपाळच आले आणि माझ्या नाकात पावले.
अरे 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 अवघड. सरपंच तुमचं थोबड लय काळं केलंय हो. तुम्हाला थोबड फोडायला काय आफ्रिकेवरून माणसं बोलवलं होते काय हो?
आफ्रिकेवरून होती का नाही माहित नाही, पण सुपारी लय मोठी मोठी वाटतंय.
येस येस, असं पाहिजे. येस येस येस, असंच पाहिजे तुम्हाला. मला नेलं नाही ना, मला नेलं नाही ना. Yes, yes. काय करण्या अपडेट देणार होता ना.
अहो golu dada द्या ना होतं, पण त्याने मोबाईलच काढून घेतला.
वय येस, येस, असंच पाहिजे, असंच पाहिजे.
आयो पाय बघ गोळ्या, पाय बघ रे.